शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. श्रावण महिन्यात शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूया ठळक बातम्या. पहिलीच सर्वात मोठी बातमी येत आहे. डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम होणार जमा. शेतकऱ्यांसाठी 143.75 कोटींचा पीक विमा मंजूर. आता ही रक्कम 2 दिवसाच्या आत खात्यात येणार. सर्वात मोठी बातमी, हेक्टरी लाख रुपये नुकसान भरपाई द्या अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. स्वाभिमानीच्या वतीने तहसीलदारांना देखील निवेदन. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी दिसून येत आहे. तब्बल हेक्टरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आता निर्णय काय होतो याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष. पुढे आपण कोणते जिल्हे पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे ते देखील पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. नवीन सोलार योजना, सोलार गावाकरिता केंद्राचे 1 कोटी रुपये मिळणार. आता मोदी सरकारचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे तो म्हणजे सोलर विषयी. सध्या स्थितीला नवीन सोलर योजना आपल्याला दिसून येत आहे. सोलर गावाकरिता आता 1 कोटी रुपयांची मदत पाहायला मिळत आहे. पिकांचे नुकसान झाले तर पैसे आता मिळतील. शेतकऱ्यांची चिंता अखेर मिटली. यंदा विम्यासाठी अधिक शेतकऱ्यांचे अर्ज. आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी म्हणजे सध्या स्थितीला आता पिकांचे जरी नुकसान झाले तरी लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. कारण की सध्या स्थितीला विम्यासाठी आता तब्बल 7 लाखांहून अधिकचे अर्ज आपल्याला दिसून येत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा काढलेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. सोयाबीन उत्पादक आले संकटात. पिवळा मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव, उत्पादनात घट होण्याची शक्यता. सोयाबीन उत्पादनात पुन्हा एकदा घट होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या स्थितीला सोयाबीन उत्पादक संकटात आलेले आहेत. पिवळा मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव आता गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी मिळणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. सध्या स्थितीला आता हा हप्ता एखाद्या वेळेस 2000 ऐवजी 4000 देखील दिला जाऊ शकतो, कारण की खूप दिवसांपासून हा हप्ता दिला गेलेला नाहीये. आता लवकरच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी येऊ शकते.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 138 कोटींची भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामातील ही मदत आहे, तर रक्कम बँक खात्यावर वर्ग देखील झालेली आहे. तर शेतकरी मित्र खूप सारे म्हणत होते की मदत तर जाहीर होते, अजून आम्हाला भेटलेली नाही. शेतकरी मित्रांनो, हे देखील लक्षात घ्या, सर्व शेतकऱ्यांना मदत वाटप चालू नाहीये, काही शेतकरी राहिलेले देखील आहेत, त्यांना देखील लवकरच मिळेल. सध्या स्थितीला आता 3.25 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची मदत मिळणार आहे. त्यामध्ये 138 कोटी रुपयांची भरपाई आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मदत मिळणारे जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश आहे, विदर्भातील बरेच जिल्हे आहेत, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील देखील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. परंतु सध्या स्थितीला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम एकदा येत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. परंतु चिंता करू नका, आता मदत वाटप वेगाने सुरू होणार आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव काय व तालुक्याचे नाव काय आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता. त्या तालुक्याबाबत पीक विम्याची काय अपडेट असेल ती नक्की कळू. सोन्याच्या दराबाबत अपडेट, सोने 200 रुपये तर चांदी हजारांनी महाग. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सोन्याचे दर हे 200 रुपयांनी अधिक पाहायला मिळत आहेत, तर चांदी हजारांनी महाग झालेली आहे. सर्वात मोठी अपडेट आहे, आता 5,85,000 शेतकऱ्यांना मिळणार अर्थसहाय्य, मदत वाटपास येणार लवकरच गती. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर यामध्ये पहिला जिल्हा अकोला आहे. आता इतर जिल्हे देखील जाहीर झालेले आहेत, काळजी नसावी. आता ते देखील जिल्हे पुढे पाहूयात. आता अकोला जिल्ह्याबाबत पाहायला गेलं तर 5,85,000 शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. ही मदत देखील लवकरच वाटप होऊ शकते. संमतीपत्राद्वारे आता ही मदत देखील आहे, संमतीपत्रे करावे लागतील जमा असे देखील आवाहन केलेले आहे. सध्या स्थितीला पात्र शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. लवकरच 5,000 रुपये देखील खात्यात. सर्वात मोठी बातमी आहे वांग्याच्या दराबाबत व मिरचीच्या दराबाबत. वांग्याला जास्तीत जास्त 5,000 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे पुणे या बाजार समितीमध्ये. तसेच कमीत कमी दर हा 1,500 रुपयांपर्यंत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी दराचा विचार केला तर 3,200 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. हिरव्या मिरचीचा पुणे या ठिकाणी दर 6,000 रुपये आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे हिरवी मिरची आहे का नाही ते देखील कळवा. सध्या स्थितीला ज्या शेतकऱ्यांनी हिरवी मिरचीचे पीक घेतलेले आहे व वांग्याचे पीक घेतलेले आहे त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे. भावामध्ये चांगली वाढ होत चालली आहे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 175 कोटी रुपयांचे मिळणार अर्थसहाय्य. आता पुढील जिल्हा पात्र असणारा अहिल्यादेवीनगर आहे. आत्ताच अकोला जिल्ह्याबाबत पाहिलेला आहे. सध्या स्थितीला अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. 68 कोटी 12 लाख रुपये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य आहे, तर 1,00,107 कोटी रुपये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य आहे. सॉरी शेतकरी मित्रांनो, 1 लाख नसून 107 कोटी रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, कांदा महाबँक नको, कांदा चाळीला अनुदान द्या. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची मागणी वेगळीच पाहायला मिळत आहे. कांदा महाबँक आम्हाला नको अशी मागणी शेतकऱ्यांकडून पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात शेतकऱ्यांचे म्हणणे असे आहे की कांदा चाळीला अनुदान द्या म्हणजे शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल. ज्या शेतकऱ्यांना कांदा चाळीला अनुदान भेटलेले आहे त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ देखील झालेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कांद्याच्या दरात पुन्हा एकदा वाढ देखील होत चाललेली आहे. बहुतांश बाजार समित्यामध्ये कांद्याचे दर हे टिकून चांगले पाहायला मिळत आहेत, तर काही ठिकाणी चांगली मोठ्या प्रमाणामध्ये वाढ देखील सुरू आहे. आता कांदा लागवड देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्यातली त्यात अनुदानाची मागणी आहे. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांनी अर्ज सादर करावेत, शेतकऱ्यांना मिळेल लवकरच मदत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील पिकांचे नुकसान झाले असेल तर लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो अर्ज सादर करा, अन्यथा मदतपासून तुम्ही मुकू शकता. सध्या स्थितीला नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांनी अर्ज सादर करावेत अशी देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये पावसाने नुकसान देखील झालेले आहे. नदींच्या पाणी पातळीत वाढ होऊन शेतात देखील पाणी शिरल्याने नुकसान झाले आहे. कांद्याच्या दराबाबत अपडेट आहे. त्यानंतर दिलासादायक बातमी पाहूयात. कांद्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त 3500 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे व सरासरी दर या ठिकाणी 2650 रुपयांपर्यंत मिळत आहे. कमीत कमी दराचा विचार केला तर 1800 रुपयांचा कमीत कमी दर आहे. आवक 12,783 क्विंटलपर्यंत. सर्वात मोठी बातमी, प्रोत्साहनपर आणि ठिबकचे अनुदान लवकरात लवकर अदा करा. आता प्रोत्साहनपर आणि ठिबकचे अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी आता जे आहे ते द्या असं देखील सांगण्यात येत आहे. सादर अदा देखील करा असे म्हणणे देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर कापूस सोयाबीनची आता हेक्टरी 5000 रुपयांची मदत तर येणारच आहे. त्यामध्ये बहुतांश जिल्हे पात्र आहेत. तसेच जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. ज्या शेतकऱ्यांकडे कापूस होता, सोयाबीन होती, त्या शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम देखील जमा होणार आहे. तुमचे नाव आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. जर शेतकरी मित्रांनो तुमचे नाव नसेल, काही जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करा. त्याबाबत काही जर सोल्युशन असेल तर आम्ही रिप्लाय देऊन तुम्हाला नक्की कळवत जाऊ. सध्या स्थितीला आता प्रोत्साहनपर आणि ठिबकचे अनुदान अदा करा अशी देखील मागणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. असं जर केलं तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये लाभ देखील मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला पावसाने ओढ दिलेली आहे. आता राज्यातील कोणत्या भागात पाऊस होणार त्याबाबतचे अपडेट. आता मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाचा जोर थोडासा वाढेल. त्यातली त्यात लातूर, धाराशिव, बीडचा भाग असेल, नांदेडच्या तुरळक भागामध्ये पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. कोठे मध्यम पाऊस होईल तर कोठे जोरदार सरी होतील असा अंदाज आहे. विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला उघडीप तर एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी. उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहणार आहे. इतरत्र वातावरण कोरडे देखील राहू शकते. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.